नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा, तुमच्यातलीच एक तुमची मैत्रीण. रोजची कामं करायचीच असतात, कपडे भांडी धुवायचीच असतात, मुलं, त्यांचा अभ्यास, रोजचा स्वयंपाक तो कोणाला चुकलाय हो. सगळ्यांचं करता करता आपण स्वतःला विसरून जातो. आपल्याही काही आवडीनिवडी आहेत हे विसरून जातो. रोजच्या 24 तासातून स्वतःसाठी थोडा वेळ काढायला शिका. आपली आवड, जुन्या सवयी आणि छंद जोपासायला शिका. काहींना पुस्तकं वाचायला आवडतात तर काहींना रांगोळी, चित्र काढायला, काहींना भटकंती करायला आवडते तर काहींना निसर्गात रमायला. प्रत्येक माणूस वेगळा, तशा त्याच्या सवयी आणि आवडीनिवडीसुद्धा वेगळ्या. आपल्याला स्वतःला ओळखता आलं पाहिजे. माझ्यातली मी ती हीच असं ठामपणे स्वतःला सांगता आलं पाहिजे. ज्यातून आपल्याला आनंद मिळतो तो करता आला पाहिजे. थोडक्यात स्वतःमध्ये स्वतःला शोधता आलं पाहिजे. रोजची कामं कोणाला चुकली आहेत, पण त्यातूनसुद्धा स्वतःसाठी वेळ काढता आला पाहिजे. आपली आवड आपल्याला जोपासता आली पाहिजे. काही नवीन केलं तर जग काय म्हणेल हा विचार न करता मी जे नवीन करत आहे ते योग्य आहे हे स्वतःला सांगता आलं पाहिजे. ज्यातून आपल्याला आनंद मिळतो त्या काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करता आल्या पाहिजे. पूर्वी मी असं करायची हे न बोलता ते मी आजही करते हे स्वतःला सांगता आलं पाहिजे. लहान मुलांसारखं निरागस होऊन निष्पाप जगता आलं पाहिजे. संसार, नातेसंबंध सांभाळून स्वतःतल्या स्वतःला ओळखता आलं पाहिजे. आपली आवड आपल्याला जोपासता आली पाहिजे. भूतकाळाचा, भविष्याचा विचार न करता वर्तमानात जगता आलं पाहिजे. रोज काहीतरी नवीन शिकून आपली आवड आपल्याला जोपासता आली पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील का हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. तुमचं प्रेम असंच नेहमी माझ्यावर आणि माझ्या चॅनलवरती राहू द्या. Thank you so much for watching.